नमस्कार, मी सरिता कौशिक. Zero Hour आपलं स्वागत. एक गोष्ट सांगते. एक जहाज असतं. अचानक आलेल्या वादळामुळे ते प्रचंड हेलकावत असतं. चारी बाजूना अंगावर धावून येणाऱ्या प्रचंड अकराळ विक्राळ लाटा आणि कर्णकर्कश आवाज आणि ढगांचा गडगडाट. आता आपलं काय होणार या भीतीनं जहाजावरील प्रत्येक सैनिक चिंतेत होता. आणि इतक्यात सगळ्यांना दिसला तो खंबीरपणे उभा राहिलेला कॅप्टन. तो मनानं खचला होता की नाही माहीत नाही, पण त्याचं फक्त खंबीरपणे उभं राहणंच सैनिकांना नवी ऊर्जा देऊन जातं. मंडळी, तुम्ही म्हणाल Zero Hour तुम्ही आज ही गोष्ट का सांगताय, पण त्याचा काहीसा संबंध आज एकनाथ शिंदेंच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या दौऱ्याशी आहे. आता तो कसा हे ऐकायला आपल्याला एकनाथ शिंदेंबरोबर जायचंय यवतमाळ वाशिमला, तर देवेंद्र फडणवीसांबरोबर जायचंय अमरावतीला. अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांच्या बाजूला दोन्ही नेते उभे राहिले. उमेदवार बदल आणि प्रचंड विरोधाच्या संकटातही आपण तुमच्या सोबत खंबीर आहोत हे दाखवण्यासाठी, अगदी गोष्टीत सांगितलेल्या जहाजावरच्या कॅप्टन सारखे. मात्र भागाची सुरुवात काँग्रेसला बसलेल्या आणखी एका धक्क्याची. म्हटलं तर धक्का, म्हटलं तर धक्का नाही, कारण मुंबई काँग्रेसचे बडे नेते Sanjay Nirupam यांना पक्षानं निलंबित केलं. त्याआधीच आपण पक्षाचा राजीनामा दिल्याचं खुद्द निरुपमांनी सांगितलंय. आणि आज निरुपमांनी काँग्रेस पक्षावर नेमके कोणते आरोप केलेत पाहूयात.
कांग्रेस पार्टी इस समय एकदम से संरचनात्मक ढंग से देखा जाए तो बिखरी हुई पार्टी है. वैचारिक तौर पर तो दिशाहीन है, ऐसा कई लोगों ने कई बार कहा, कांग्रेस पार्टी के लोगों ने ही कहा, लेकिन संरचनात्मक तौर पर एक पूरी तरह से बिखरी हुई पार्टी है. पहले कांग्रेस में एक पावर सेंटर हुआ करता था और उसका एक कॉकस होता था, उसके एक कोटरी होते थे, दरबारी होते थे. इस समय कांग्रेस पार्टी में 5 पावर सेंटर्स हैं.
Sanjay निरुपमांच्या याच टीकेवर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता. तो प्रश्न पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर. आजचा आपला पहिला प्रश्न तुम्हाला सांगते. काँग्रेसची वैचारिक हालत खराब आहे, Sanjay Nirupam यांचा आरोप पटतो का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही.
निरुपम यांनी सकाळी पक्षाला धक्का दिला, पण अवघ्या काही तासांमध्येच अमरावतीतून मोठी बातमी आली. अमरावतीमध्ये भाजपच्या तिकिटावर उमेदवारी मिळालेल्या नवनीत राणांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. अर्ज भरण्यापूर्वी झालेली रॅली आणि प्रचार सभेला खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असे दोघेही उपस्थित होते. मंचावर जेव्हा हे सगळे नेते पोहोचले तेव्हा नवनीत राणा यांची बॉडी लँग्वेज अतिशय गंभीर होती. कारणही तसंच होतं. दिल्लीत त्यांच्या जात प्रमाणपत्राच्या वैधतेवरून सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू होती. त्याचं टेन्शन नवनीत राणांच्या चेहऱ्यावर ठळकपणे दिसत होतं. त्यात राणांना अमरावतीत असलेला भाजपच्याच आतला आणि मित्र पक्षांचा प्रचंड विरोध. जेव्हा दिल्लीत निकाल राणांच्या बाजूनं लागला तेव्हा सभा सुरूच होती. भर सभेत नवनीत राणा खुर्चीवरून उठल्या आणि अमरावतीकरांसमोर नतमस्तक झाल्या. अर्थात निकाल बाजूनं लागल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होताच, तोच डोळ्यातही दिसत होता. डोळे आनंद अश्रूनं भरले होते. त्याच नवनीत राणा अवघ्या काही मिनिटांमध्ये आपल्या गेस्ट सेंटरला असणार आहेत आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्याआधी पुन्हा एकदा जाऊयात अमरावतीत. आज तिथं देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीवर चौफेर हल्ला चढवला. अमरावतीतून नवनीत राणा प्रचंड बहुमतानं निवडून येतील असा दावा करताना राहुल गांधी यांच्यावर देखील टीका केली. पाहुयात देवेंद्र फडणवीसांचा हल्ला.
आमच्या नवनीत राणांवर जे लोक बोट उचलत होते त्यांना आज सुप्रीम कोर्टाने जबाब दिलाय. सुप्रीम कोर्टाने नवनीत राणांचं सर्टिफिकेट पूर्णपणे वैध ठरवलेलं आहे. आणि जे लोक पोपटासारखे बोलत होते त्यांच्या थोबाडात झापड बसलेली आहे. एक व्यक्ती दाखवा की भारतामध्ये ज्यांनी हनुमान चालीसा म्हणतो म्हटलं आणि 14 दिवस जेलमध्ये राहावं लागलं. या महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरेला मला विचारायचं आहे, उद्धव ठाकरेजी सांगा, हनुमान चालीसा भारतात म्हणायची नाही तर काय पाकिस्तानामध्ये जाऊन म्हणायची? हनुमान चालीसा म्हटली म्हणून 12 तास उभं ठेवून त्या ठिकाणी 14 दिवस जेलमध्ये ठेवून एका महिलेला पाण्याविना आणि बाथरूम विना उभं ठेवणारे हे महाविकास आघाडीचे नेते असतील, हे संपतील पण आम्हाला ते संपवू शकणार नाही.
भाजपच्या उमेदवार नवनीत राणांना उमेदवारी अर्ज भरण्याआधी दिल्लीतून मोठा दिलासा मिळाला. नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध असल्याचा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला. मुंबई हायकोर्टानं नवनीत राणांचे जात प्रमाणपत्र 2021 मध्ये अवैध ठरवले होते. त्यानंतर नवनीत राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. या दिलासानंतर प्रतिक्रिया देताना नवनीत राणांना आपल्या भावना अनावर झाल्या.
खूप संघर्ष होता, पण मी माझे स्वतःला तुटू नाही दिलं. आम्ही लढलो, आम्ही मैदानात दटून राहिलो. आज परत या मैदानात आहे आणि मी आज फॉर्म भरला. आनंद या गोष्टीचा वाटते की एकाने जन्म दिला आणि दुसऱ्याने जीवनदान, म्हणजे माझी अमरावतीनी. सगळे ऑपोजिशन चिल्लावत असताना सुद्धा माझी अमरावतीकरांनी एक सूनवर विश्वास ठेवला. किती ऑपोजिशन ओरडले तरी माझा परिवार, माझं कुटुंब, माझे सासरवाडी म्हणजे अमरावती, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज अमरावतीकरांच्या विश्वासाची जिंक आहे, फक्त नवनीत राणाची नाही आहे.
अगदी थोड्या वेळात नवनीत राणा आपल्या बरोबर असणार आहेत, पण त्याआधी जाऊयात हिंगोलीत. हिंगोलीतून अखेरच्या क्षणी उमेदवार बदलीची नामुष्की ओढवल्यानंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार रॅलीत सहभागी झाले. हेमंत पाटलांचा पत्ता कट झाल्यानं नाराज शिवसैनिकांना धीर देत संभाव्य डॅमेज कंट्रोलसाठी स्वतः शिंदे हिंगोलीत आल्याची चर्चा. या रॅलीत कळमनुरीचे आमदार संतोष बांगरही हजर होते. कोहळीकरांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेनेनं मोठं शक्ती प्रदर्शनही केलं, पण उमेदवारी घोषित झाल्यावरही ऐनवेळी तिकीट कापल्या गेल्याने नाराज असलेले विद्यमान खासदार Hemant Patil मात्र या प्रचार रॅलीतून गायब दिसले. दरम्यान आजच्या सभेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना टोला लगावला.
बाबूराव च्या ध्याना मनात नव्हतं, स्वप्नात पण नव्हतं. आता बाबूरावच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. कारण मागच्या वेळेचे मुख्यमंत्री असते तर बाबूरावला विचारलं असतं पैसे किती खर्च करणार आणि बाकी दुसरं काय, आमचं काय तुमचं काय, हे माझ्याकडे काय चालत नाही. आणि आपल्या पक्षात राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा.
हिंगोलीत मोठं शक्ती प्रदर्शन केल्यानंतर मुख्यमंत्री पोहोचले यवतमाळ वाशिममध्ये. इथे मात्र Hemant Patil पोहोचले होते. तुम्ही विचाराल का? तर उत्तर हे की एकीकडे काल शेवटच्या क्षणी त्यांची उमेदवारी हिंगोलीतून जरी वापस घेतली असली तरी एक छोटासा दिलासा त्यांना मिळाला. त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना अचानक यवतमाळ वाशिमची उमेदवारी देण्यात आली आणि हिंगोलीतून एकनाथ शिंदे पोहोचले ते राजश्री Hemant Patil यांची उमेदवारी भरायला आणि त्यामुळे आपल्या पत्नीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत मात्र Hemant Patil सामील झाले. खरं तर कालपासूनच यवतमाळ वाशिमला मोठ्या राजकीय घडामोडी घडत होत्या. यवतमाळ वाशिममध्ये काल भावना गवळींऐवजी शिवसेनेनं राजश्री Hemant Patil यांचं नाव जाहीर केलं आणि अनेक दिवसांचा सस्पेन्स संपला. मात्र त्या क्षणापासून भावना गवळींच्या कार्यकर्त्यांचा आक्रमक विरोध सुरू झाला. हाच विरोध इतका टोकाला गेला की भावना गवळींच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या विरोधातच अपशब्दांचा वापर करत घोषणाबाजी सुरू केली. ती पाहुयात.
भवानी भावनाताई तुम आगे बढ़ो, भावनाताई तुम आगे बढ़ो. भवानी.
दुसरीकडे मंत्री दादा भुसे यांनी राजश्री पाटील यांच्या बी फॉर्मसह यवतमाळ गाठला आणि आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राजश्री पाटील यांनी यवतमाळमध्ये आपला उमेदवारी अर्ज भरला. तुम्हाला सांगायला हवं की राजश्री पाटील यांचे माहेर यवतमाळचे. त्यावेळी मुख्यमंत्र्यांसह मंत्री संजय राठोड, दादा भुसे, मदन येरावार आणि इतर आमदार उपस्थित होते. खासदार Bhavana Gawali या मात्र गैरहजर होत्या. नंतर झालेल्या सभेमध्ये कोणावरही अन्याय होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. अर्ज भरण्याआधीच सकाळीच राजश्री पाटील यांनी आपल्या माहेरी जाऊन आई वडिलांचे आशीर्वाद घेतले. त्यांचे औक्षण झाल्यावर त्यांना अश्रू आवरता येईना.
मी सामाजिक कार्याच्या माध्यमातून आणि या जन्मभूमीची लेक म्हणून कायमच या मातीशी जुळलेली होती. त्याच्यामुळे नवीन वेगळी सुरुवात अशी काही नाही आहे, कारण राजकारणातला जरी हा एक नवीन कार्यारंभ असेल तरी त्याला कायम सामाजिक कार्याची जोड राहणारच आहे, कारण तो माझा मूळ पिंड आहे. त्याच्यामुळे वेगळं काही करावं लागेल असं मला वाटत नाही, पण निश्चित एक वेगळी जबाबदारी पडणार आहे आणि ती यवतमाळ वाशिम मतदारसंघातील सगळ्या आमच्या महायुतीच्या नेत्यांच्या सहकार्याने आणि सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने समर्थपणे पेलल्या जाईल.
आता आजची तिसरी मोठी बातमी आहे वंचित बहुजन आघाडी संदर्भातली, जिथं आज वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी अकोला मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरला. त्याआधी आंबेडकरांनी मोठं शक्ती प्रदर्शनही केलं. शहरातील टावर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी रॅली काढली. अर्ज सादर करताना आंबेडकरांसोबत पक्षाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. दरम्यान अकोल्यात चौरंगी लढत होणार आहे. वंचितचे प्रकाश आंबेडकर, भाजपचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आणि भाजपचे बंडखोर माजी आमदार आणि अपक्ष उमेदवार नारायणराव गव्हाणकर यांच्यात सामना रंगणार आहे. जिथे प्रकाश आंबेडकरांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केला, मात्र त्यापेक्षा जास्त चर्चा सुरू झाली त्यांनी उचललेल्या काही शेवटच्या क्षणातील पावलांची. महाविकास आघाडी आणि वंचितची बोलणी फिसकटल्यानंतर घाईघाईनं दिलेले उमेदवार बदलण्याची पाळी वंचितवर आल्याचं दिसतंय. वंचितच्या उमेदवारापेक्षा वरचढ असलेल्या अपक्षांनी देखील फॉर्म भरल्यानं ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिल्याचं दिसतंय. यवतमाळ, अमरावती, परभणी आणि रामटेक इथे वंचितने उमेदवारच बदलून टाकले. अमरावती मतदारसंघात आधी प्राजक्ता पिलेवान यांना उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र आयत्या वेळी तिथे आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा देणार असल्याचं पत्र लिहित स्पष्ट करण्यात आलंय. मात्र आनंदराज आंबेडकरांनी आपण उमेदवारी मागे घेणार असल्याचंही स्पष्ट केलं आणि त्यांनीही तसं पत्र काढलं. तिकडे परभणीत वंचितनं बाबासाहेब उगले यांच्याऐवजी पंजाबराव डख यांना उमेदवारी देऊ केली आहे. आज वंचितच्या वतीनं पंजाबराव डख यांच्याकडून उमेदवारी अर्ज भरला गेला. तर रामटेक मतदारसंघात उमेदवार बदलत शंकर चहांदे यांच्या जागी माजी काँग्रेस नेते किशोर गजभिये यांना समर्थन वंचितनं दिलं. यवतमाळ वाशिममध्ये वंचित बहुजन आघाडीनं आज उमेदवारी भरण्याचा शेवटच्या दिवशी उमेदवार बदलला. वंचित बहुजन पक्षानं याआधी सुभाष खेमसिंग पवार यांना उमेदवारी जाहीर केली होती. आता मात्र वंचितकडून युवा उमेदवाराला संधी देण्यात आली असून अभिजीत राठोड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सुभाष पवार यांची प्रकृती अत्यवस्थ असल्यामुळे बदलण्याची पाळी आल्याचं सांगितलं जात आहे.
त्यातच ज्यांना पाठिंबा जाहीर केला त्यांच्या प्रचाराला पदाधिकाऱ्यांनी निघू नये जोपर्यंत अधिकृत आदेश दिला जात नाही अशा आशयाचं एक पत्र सुद्धा वंचित बहुजन आघाडीनं काढलं. आता हे सामान्य माणसासाठी अतिशय कन्फ्युजिंग असू शकतं आणि हे कन्फ्युजन स्वतः प्रकाश आंबेडकरच दूर करू शकतात. मात्र अशा पद्धतीनं यावर कुठलंही स्पष्टीकरण त्यांनी आज दिलेलं नाही. पण दुसरीकडे वंचित संदर्भातील याच घडामोडींवर काँग्रेस नेते भालचंद्र मुणगेकरांनी टीका केली, पाहूया.
वंचितचा उद्देश काय? म्हणजे आपले उमेदवार निवडून आणणं की विरोधी पक्षांचे उमेदवार पाडणं? मी असं म्हणेन, समजा त्यांना 4 जागा द्यायला तयार होते, समजा 5 जागावर समजा झाला असता, एका जागेचा समजा आग्रह आणि त्यांना 5 जागा दिल्या तर मला आनंद वाटला असता. प्रश्न असा आहे की एवढी मोठी विनाशकारी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली असताना एका किंवा 2 जागेचा आग्रह प्रकाश आंबेडकरांनी धरून युती आघाडीतून बाहेर पडणं आणि त्याचा परिणाम म्हणून ते प्रत्यक्षामध्ये ती भूमिका जी घेतात भारतीय जनता पक्षाविरोधामध्ये, ती भूमिका आणि एकूणच त्यांचं राजकारण ह्याचा विचार जर केला त्यामध्ये मोठा कॉन्ट्रॅक्शन त्याच्यामध्ये आहे.
आता वळूया Sanjay Nirupam यांच्या प्रश्नाकडे. आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. परत एकदा आजचा प्रश्न सांगते. काँग्रेसची वैचारिक हालत खराब आहे, Sanjay Nirupam यांचा आरोप पटतो का? सोशल मीडियावर काय आहे प्रतिक्रिया? एक्सवरून स्वप्नील परखड, नेतृत्व हाताळणी योग्य पद्धतीनं न करणे यावरून पक्षाचा वैचारिक गोंधळ समजतो. यूट्यूबवरून कौतुक सरवणकर, काँग्रेसचं माहिती नाही पण सध्या निरुपमांची हालत खराब आहे. फेसबुकवरून विलास कांबळे, तिकीट मिळाले नाही म्हणून वैचारिक हालत खराब, तिकीट मिळाले असते तर वैचारिक संपन्नता असती, खोबरं तिकडं चांग भलं असणारी व्यक्ती. फेसबुकवरून दत्तप्रसाद देशमुख, वारंवार पक्ष बदलू माणसाचे म्हणणे बरोबर आहे का? फेसबुकवरूनच रामचंद्र जाधव, काँग्रेसची हालत खराब नाही तर जे दुसऱ्या पक्षातून आले त्यांची हालत खराब आहे. इंस्टाग्रामवरून संभाजी निवले, काँग्रेसची वैचारिक ताकद आहे तशीच आहे, नेते मंडळींच्या विचारात बदल झाला आहे म्हणून त्यांना असं वाटत आहे.
राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी पाहिल्यानंतर आता आपण जाऊयात गेस्ट सेंटरला. इथे आपल्या सोबत आहेत भाजप अमरावती मतदारसंघातील उमेदवार नवनीत राणा. नवनीतजी, आपलं स्वागत आहे ABP माझाच्या Zero Hour मध्ये. सगळ्यात पहिले तर आपलं खूप खूप अभिनंदन. म्हणजे बऱ्याच कारणांनी आपलं अभिनंदन करायचंय, पण आज आपल्यासाठी खूप मोठा दिवस होता. एकीकडे आपल्या उमेदवारी अर्ज तर आपण दाखल केलाच, पण आपल्याला जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय येणार होता जात वैधता सर्टिफिकेटच्या बाबतीत, त्याबद्दल किती टेन्शन होतं?
टेन्शन <clears throat> आपण जसं दाखवलं सरिताजी, आपला खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी की आपण ज्या पद्धतीने बॉडी लँग्वेजपासून सगळी गोष्टी नोटीस केल्या. आज मी जेव्हा नामांकन भरण्यासाठी मंचावर होती, टेन्शन प्रत्येक गोष्टीचं महिलांचे मागे, एखादी महिला जेव्हा मैदानात उतरते तर खूप मोठा संघर्ष तिच्या पाठीशी असते आणि ते संघर्ष करता करता जेव्हा आपण एक स्थिती, एक स्टेजवर पोचतो आणि महिलांना थांबवण्यासाठी खूप सरळ गोष्टी असतात जीवनात. या तर तिचे चरित्रवर बोला, या आता असे एखादा प्रकरणला उचलून कोर्टापर्यंत न्या आणि तिथे तिला हरासमेंट करा. आणि गेल्या 11-12 वर्षापासून कंटिन्यू माझ्यासोबत होत होता. 2014 मध्ये फॉर्म भरू शकणार नाही, जेलामध्ये जाणार आहे, हे कलमा लागणार आहे, या गोष्टी कंटिन्यू माझे मागे गेल्या 11-12 वर्षापासून मला कंटिन्यू परेशान करायचे. पण मी थोडी थांब होती, कारण जे सत्यता आहे, जे सत्य गोष्टी होती त्याच्यासोबत त्यालाच घेऊन या मैदानात उतरली. आणि 2014 मध्ये, 2019 मध्ये प्रत्येक फॉर्म भरायचे पहिले जेवढे बातम्या होऊ शकल्या तेवढे बातम्या माझे ऑपोजिशनने पूर्ण व अमरावती क्षेत्रामध्ये एक एक माणसाला हेच होता की नवनीत राणा जेलात जाईन, नवनीत राणा हे करू, नवनीत राणाला असा करू. हा सगळं संघर्ष पार करता करता जे आज मी इमोशनल झाली, माझे मुलं, माझे अमरावतीकरांनी जे विश्वास ठेवला, तर ती टेन्शन होतीच. कारण 2019 मध्ये जेव्हा सगळे लोक ऑपोजिशनचे विरोध करत होते तेव्हा माझी अमरावतीकरांनी माझी साथ दिली आणि मला मतदान देऊन हे विश्वास दाखवला होतं की आमची अमरावतीची सून जे बोलताय ती खरं बोलताय आणि तिचे पाठीशी पूर्ण अमरावतीची जनता राहिली. आणि मग म्हणून मी खासदार झाली आणि आत्ता सुद्धा जेव्हा पूर्ण ऑपोजिशन उद्धव ठाकरेपासनं, त्यांचे पोपटापासनं जेवढे लोकांची झाली तेवढे लोकांनी माझे विरोधात, माझे जातीवर, माझे सगळी गोष्टीवर ते जे बोलायचं ते सगळं काही बोलले, पण जे खरं होतं ते आज होताना आपण सगळ्यांनी पाहिलं आणि मी सुद्धा पाहिलं. आणि आनंद याच गोष्टीचा आहे सरिताजी की महिलांचा संघर्ष आम्ही समोर जाण्यासाठी आपली सगळ्यांची मानसिकता तयार असते, पण या पद्धतीने चरित्रावर बोलणं आणि असे हरासमेंट करणं पॉलिटिक्समध्ये, एखादा चांगले परिवाराची महिला जर याचा विचार करत असेल पॉलिटिक्समध्ये तर या सगळी गोष्टी एक बाईसोबत घडत असताना दुसरी बाई कशी हिंमत करेल की या राजकीय क्षेत्रामध्ये येऊन जर आता असं होत असेल तर समाज आणि सगळे लोक काय बोलतील, जर हे विचार करायला सुरुवात केली तर खूप कठीण आहे राजकारणामध्ये महिलांचा सर्व्हाइव्ह करणं. आणि ते माझा परिवार, रवीजी आमदार, हा माझा पूर्ण कुटुंब माझ्या पाठीशी होता, माझे आई वडील, तर मी एवढी धीर ठेवून आणि मजबूत राहून मी मैदानात माझे पाय जमून ठेवले.
हा माझा हा प्रश्न तुम्हाला खरंच आहे, तुम्हीच आता तुमचा संघर्ष सांगितला, ही मानसिक ताकद तुम्हाला असं खूपदा वाटलं का की आता आपण लढू नये किंवा सोडून द्यावं, आपण उभं राहू नये किंवा आता तरी राजकारण सोडावं, असं तुम्हाला वाटलं का?
नाहीतर एक साधी महिला जर पॉलिटिक्स, सरिताजी, मी आपल्याला सांगू शकते की जेव्हा चरित्रावर बोलल्या गेलं माझ्या क्षेत्रामध्ये, माझी मी कुठली आहे, काय आहे, कशा आहे, या सगळी गोष्टींवर जेव्हा जेव्हा बोलल्या तर आपण एकतर महिला खूप इमोशनल असतात आणि लाईफ पार्टनर असा स्ट्रॉंग आहे माझं की मला एकही मिनिटासाठी, एकही दिवसासाठी कधी महसूस नाही होऊ दिला की नवनीत नाही, तुला मागे नाही व्हायचं आहे, लोक तुझ्या पाठीशी आहे, तू सेवा करताय, लोक तुला आशीर्वाद देते, नेहमी मला मॉरल देत आलेले आहे. तर मला वाटते लाईफ पार्टनर एक महिलांच्या जीवनामध्ये जर या पद्धतीचं असलं तर एकही क्षण पण एक महिला म्हणून खूपदा तुटली, खूपदा उभी राहिली आणि खूपदा मैदानात उतरली. हा एक महिला म्हणून नेहमी माझा संघर्ष माझ्यासोबत, माझे मनाला मी लढत आलेली आहे इथपर्यंत आणि आज त्या मनाची शांती सुप्रीम कोर्टाने सत्याची बाजू चा निकाल देऊन ते दाखवून दिलेलं आहे आज.
नक्कीच आपला संघर्ष हा मोठा आहे, तो जवळून आम्ही सुद्धा पाहिलेला आहे आणि असं असताना सुद्धा आज उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सुद्धा मला वाटत नाही की आपला संघर्ष तसा संपलेला आहे. कारण राजकारणात जेव्हा आपण निवडणुकीत उभे राहता तेव्हा समोरचा उमेदवार असतो, विरोध असतोच, मात्र कुठेतरी तुम्हाला मित्र पक्षांचाच विरोध आहे अशी सुद्धा परिस्थिती अमरावतीत आहे. त्याबद्दल काय सांगाल? त्याची कुठेतरी भीती वाटते का?
आज माझे गजानन महाराजांनी खूप चांगली बातम्या देऊन आज माझं नॉमिनेशन फिल झालं, आज माझं सुप्रीम कोर्टचं जजमेंट आलं. तर मला वाटतं सरिताजी, आपण गोड गोड बातम्या आणि गोड गोड विषयावर बोलू की आपले प्रेक्षकांनाही ABP माझाच्या आणि मला सुद्धा आनंद आणि आपल्याला सुद्धा आनंद होईल.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे असं मी म्हणेन. नवनीतजी, एकंदरीतच आपण राजकारण जवळून इतक्या वर्षापासून पाहत आलेले आहात. सगळीचकडे हे जे ज्या पद्धतीनं हे पक्ष तुटली आहेत सगळीच, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, त्यामुळे एकंदरीतच ग्राउंडवरची परिस्थिती जी आहे त्याचं आकलन करणं कठीण झालेलं आहे. कारण उमेदवारांना होणारा विरोध, सगळीचकडे ज्या पद्धतीचं वातावरण आहे त्या राजकारणाकडे आपण कसं बघताय?
मी सरिताजी एवढी मोठी नाही आहे की पूर्ण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाबद्दल मी काही बोलू शकते, पर एक मात्र मी बोलू शकते की जे उद्धव ठाकरेजींचे पक्षामध्ये जे झालेलं आहे, जे आम्ही जन्मापासून आदरणीय बाळासाहेब ठाकरेजींना त्यांचे विचार ऐकले, त्यांचे विचार आमच्या मनापर्यंत, आमचे आयडिओलॉजी म्हणून आम्ही ज्याला फॉलो केला आहे ते अजूनही आणि शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या सोबत राहील. पण उद्धव ठाकरेजींना त्यांचे विचार जिवंत ठेवण्यात ते असमर्थ राहिले आणि ते ठेवू शकले नाही, म्हणून उद्धव ठाकरेची जी आमचे बाळासाहेबांची जी शिवसेना होती ते तुटण्याचं एक मात्र कारण जे मला समजते आहे, कारण एक महिलाला आतमध्ये टाकून त्यांची मानसिकता किती मजबूत आहे आणि ते किती विचारवादी व्यक्ती आहे ते सगळे पूर्ण विश्वानी पूर्ण देशाने पाहिलेलं आहे. तर मला वाटते हा सगळी गोष्टी खूप काउंटेबल आहे त्यांचा पक्ष तुटण्यात. आणि जे बाकी आहे मी आपल्याला एकच सांगू शकते, घड़ी का काटा है, आज अगर उनकी थी कल इन्होंने किसके साथ किया है तो आज उनके साथ हो रहा है. जसं आपण कोणासोबत केलं, जसं पेरू तसंच आपल्याला भेटणार आहे, पेरणी जसं करू तसंच हातात आपल्याला सगळे गोष्टी भेटणार आहेत. त्यांनी केलेले जे काम आहे ते त्यांचे परत त्यांच्या समोर आलेले आहे, तेवढंच मी म्हणू शकते.
नवनीतजी, आपले खूप खूप धन्यवाद. आपण Zero Hour मध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. येणाऱ्या आपल्या प्रचाराला, आपल्या निवडणुकीला आमच्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. काँग्रेसबाबत आम्ही विचारलेल्या प्रश्नावर महाराष्ट्रानं दिलेला कौल पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला प्रश्न होता Sanjay Nirupam यांनी केलेल्या आरोपावर. काँग्रेसची वैचारिक हालत खराब आहे, Sanjay Nirupam यांचा आरोप पटतो का? एकूण 25,000 मतं यूट्यूबवर. 27% म्हटलंय होय, तर 73% म्हटलंय नाही. इंस्टाग्रामवर एकूण 3,000 मतं.
58% म्हटलंय होय, 42% नाही. फेसबुकवर एकूण 1,500 मतं. 31% म्हटलंय होय, 69% नाही. बघूया आता एक्सचा कौल. 36% म्हटलंय होय, 64% म्हटलंय नाही. आज दुसऱ्या टप्प्यातील अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. या टप्प्यात हसू, आसू, अपेक्षा, उपेक्षा, आशा, निराशेचा खेळ आपण बघितला. काही ठिकाणी सिटिंग खासदारांचं तिकीट कापलं गेलं, कुणाला तिकीटच मिळालं नाही तर कुणाचं मिळालेलं तिकीट काढून घेण्यात आलं. आपलं तिकीट कापलं म्हणून दुःखी व्हायचं की त्या बदल्यात पत्नीला तिकीट मिळालं म्हणून आनंदी व्हायचं, असा पेचही पडला. ज्यांना तिकीट नाकारलं गेलं त्यांच्या निराशेचं रूपांतर रागात झालेलंही पाहायला मिळालं. सगळ्यांचा राग लोभ सांभाळत सर्वांना एकजुटीनं एका दिशेला नेण्याचा प्रयत्न करणारे त्या त्या टीमचे कॅप्टन्सही आपण पाहिले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.